ए. घरातील किराणा भरताना शुक्रवारच्या दिवशी भरावा, कारण शुक्रवार श्री लक्ष्मी मातेचा आवडता दिवस असल्यामुळे शुक्रवारी किराणा भरल्यावर घरी बरकत राहते. दे. गुरुवारी केलेल्या उपवासाचे पुण्य खूप मोठे. ती. संकष्टी चतुर्थीचे व्रत करावे व पूजेची मांडणी करावी. चंद्रोदय झाल्याशिवाय उपवास सोडू नये. श्रोते हो, जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने तुमच्या समस्या लवकरात लवकर नक्कीच दूर होतील. चार. श्री सूक्त किंवा पुरुष सूक्त. अभिषेकच पाणी घरातील व्यक्तींनी थोडे थोडे तीर्थ म्हणून प्यावे. पाच महिन्यातील दोन एकादशी करणे शक्य नसेल तर वाराची एक शिव शिवरात्रीचे उपवास करावा. याने चोवीस एकादशीचे पुण्य प्राप्त होते. पाच. पुरुषांनी सोमवार व शनिवार यांपैकी एक दिवशी तरी उपवास करा. सहा. घरामध्ये सुख समृद्धी लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील स्त्रियांनी लक्ष्मी उपासना, वैभव लक्ष्मी व्रत नक्की करावे. सात. दक्षिण किंवा वायव्य दिशा कचऱ्याला डबा ठेवण्याची योग्य दिशा आहे. आठ. महिन्यातून एक वेळे पाण्यामध्ये कापून टाकून पाणी उकळावे आणि या पाण्याने घर दुकान पुसावे. यामुळे सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील. नऊ. नवीन दागिना गुरुपुष्यामृत योग, पौर्णिमा किंवा शुक्रवारच्या दिवशी खरेदी करावा. दहा. घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ असेल तर ते दुरुस्त करावे. अकरा. टॉयलेट बाथरूममध्ये तुरटी मीठ कापूर ठेवावा. बारा. जर तुमच्या घरी झाडांना नियमित पाणी जरूर घाला, ती सुकू देऊ नका. तेरा. घरामधील लादी पुसताना गोमूत्र, हळद यांचा वापर करा. चौदा. मुख्य दरवाजाच्या डावीकडे नित्य नियमाने दिवा लावावा.
पंधरा. घरात तुळस असावी. सोळा. घरामध्ये सकाळी व संध्याकाळी धूप, अगरबत्ती, दिवा लावावा. सतरा. घरामध्ये शक्य झाल्यास दिवसा झोपू नये. अठरा. पश्चिमेला पाय तर पूर्वेकडे डोके करून झोपा. ओकोस. किचन प्लॅटफॉर्म रंगाचा नसावा. वीस. दिवा लावताना दोन वातीची एक वात करून लावावी. एकवीस. घराबाहेर जाताना देवास दर्शन घेऊन देवा आपल्या सोबत चला अशी प्रार्थना करून बाहेर जाव. आल्यावर पुन्हा दर्शन घ्या. बावीस. नशिबाने स्वामीसेवक झालोच आहोत आपण, तर एकशे आठ स्वामी समर्थ सारामृताचे पारायण नक्की करावे. तेवीस. श्री दत्त जयंतीला गुरुचरित्राचे पारायण करावे. चोवीस. लहान मुलांनी अभ्यासातील प्रगतीसाठी गणपती अथर्वशीर्ष वाचावे. पंचवीस. सर्व ग्रहदोष निवारणासाठी आणि उत्तम सुरक्षा कवच मिळवण्यासाठी आपण हनुमान चालिसा वाटणे आवश्यक आहे. सव्वीस. बेलाच्या झाडात देवी लक्ष्मीचा वास असल्याने याची पूजा केल्याने दारिद्र्य दूर होते व सतत लक्ष्मीची प्राप्ती होते. सत्तावीस. स्वयंपाकघरात किंवा स्वयंपाकघरातील कोणत्याही भिंतीला आरसा अजिबात लावू नये. स्वयंपाकघरात आरसा लावणे शुभ मानले जात नाही. अठ्ठावीस. वर्षभर आर्थिक परिस्थिती चांगली राहण्यासाठी व यश समृद्धीसाठी वर्षातून एकदा तिरुप बालाजी व कोल्हापूर या दोन तीर्थक्षेत्रात जरूर जावे. यामुळे आपल्यावर लक्ष्मी नारायणाची कृपा होईल व त्यांचा आशीर्वाद कायम पाठीशी राहील. एकोणतीस. कलश कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा असेल तर दर शुक्रवारी पाने आणि पाणी बदलावे. तुळजाभवानी माऊची रेणुका देवी सप्तशृंगी देवींची असेल तर दर मंगळवारी पाणी आणि पान बदलावे. तीस. आज आपल्याकडे कितीही पैसा व सुखसोयी असल्या व मानसिक शांतता नसली तर जीवनास काही अर्थ उरत नाही असे होत असल्यास श्री विष्णू किंवा श्री लक्ष्मी सहस्त्रनामाचा पाठ करावा. घरात शांतता नांदेल व मनाची प्रसन्नता ही वाटेल.
एकतीस. आज अनेक लोक देवाची खूप उपासना करतात, जप करतात व दैनंदिन आयुष्यात लोकांची मने दुखावतात, वाईट बोलतात. यामुळे केलेली उपासना निष्फळ ठरते व साधना वाया जाते. म्हणून आपले आचार विचार सदैव चांगलेच असले पाहिजे. घरामध्ये कधीही चप्पल बूट उलटे ठेवू नये, यामुळे शनिदोष वाढतात. यासोबत
अडतीस. संध्याकाळच्या वेळेस झोपण्यासाठी आधी स्वयंपाकघरामध्ये खरकटे भांडी ठेवू नये. एकोणतीस. रात्री झोपताना काही जणांना केस मोकळे सोडून झोपायची सवय असते. केस मोकळे सोडून झोपणे अशुभ असते.
चाळीस. बंद गॅसवर, शेगडीवर कोणतेच रिकाम भांडे ठेवू नये. एकचाळीस. रात्री झोपताना आणि सकाळी उठल्यानंतर लगेच स्वतःचा चेहरा आरशात पाहू नये. बेचाळीस. घराच्या मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूला स्वस्तिकचे चिन्ह काढा. त्रेचाळीस. सकाळच्या वेळी घरात गणपती स्तोत्र, गायत्री मंत्र, महालक्ष्मी स्तोत्र यांचे पठण करावे. ते शक्य नसेल तर मोबाईलवर ही स्तोत्र लावावी. चौचाळीस. आपल्या घरात येणाऱ्या कोणतीही व्यक्तीस कधीही नाराज करून किंवा अपमानित करून पाठवू नये. शक्य असल्यास अल्पोपहार देऊन आणि त्यांना काही मदत अपेक्षित असल्यास आणि तुम्हाला शक्य असल्यास ती जरूर करावी. पण मदत शक्य नसेल तर योग्य शब्दात सांगून, विनंतीपूर्वक सांगून निरोप घ्यावा. पेंचाळीस. घर हे नेहमी धान्याने भरलेले असावे. घरामध्ये लागणाऱ्या वस्तू, किराणा धान्य हे किमान सात दिवसाचे, पंधरा दिवसाचे किंवा एक महिन्याचे भरून ठेवावे. आज आणायचे, आज बनवायचे आणि आज खायचे असे करू नये. चेचाळीस. घरातील काही व्यक्तीमध्ये समजा काही कारणाने वाद जरी असतील तरी घरात कोणालाही जाणून बुजून त्रास देणे, उपाशी ठेवणे असे प्रकार किमान स्वतःच्या बाजूने तरी टाळावेत. शांतपणे आपली जबाबदारी आपण पार पाडत राहावी. काही समस्या या येणारा काळ सोडवतो, त्यामुळे सतत वाद होणार नाहीत ही काळजी घ्यावी. सेहेचाळीस. घरामध्ये मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश येऊ घ्यावा. घर सतत बंदिस्त ठेवू नये. अठ्ठेचाळीस. बुधवारी व शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा व घरी येऊन पितृस्तोत्राचे पठण करावे. जर तुम्हाला नित्य पठण करायचे असेल तर रोज संध्याकाळी सहा ते सात या वेळेमध्ये पितृस्तोत्राचे पठण करा.
एकोणचाळीस. घरावर कोणते आर्थिक संकट आले असेल तर दर मंगळवारी आणि शनिवारी मारुतीच्या मंदिरात जाऊन मारुतीच्या समोर मोहरीच्या तेलात दोन लवंग टाकून दिवा लावावा.